महाराष्ट्र सरकारच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाने मागच्या वर्षी म्हणजे आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना शंभर टक्के शुल्क माफीच्या योजनेची घोषणा केली. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग तसेच इतर मागासवर्ग प्रवर्गातील ज्या मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी असेल अशा पात्र मुलींना पदवी आणि पदव्युत्तर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी शंभर टक्के शुल्क माफीची घोषणा विभागामार्फत करण्यात आली. निर्णय तर घेतला, मात्र निर्णयाची अंमलबजावणी तितक्याच सक्षमतेने झाली का? या योजनेचे नेमके निकष काय आहेत? ही शिष्यवृत्ती नेमकी कशी मिळवायची? आजवर किती मुलींना या योजनेचा फायदा झाला आहे आणि या योजनेमुळे मुलींच्या महाविद्यालयीन प्रवेशाची संख्या कशी वाढत आहे हे सगळं आपण सविस्तरपणे समजून घेऊयात. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्र Education Party. वास्तविक राज्याच्या आजवरच्या अनेक योजनांपैकी ही योजना सर्वात क्रांतिकारी योजना म्हणता येईल, कारण पदवी आणि पदव्युत्तर मुलींना शिकवायचं झालं तर अवाढव्य फीचा प्रश्न मुलींच्या कुटुंबासमोर उभा राहतो. त्यातही मुलगी हे परक्याचं धन, मुलीला इतकं कशाला शिकवायचंय, ती तर दुसऱ्यांच्या घरी जाणार आहे, अशी विचारसरणी कितीही नाही म्हणलं तरी आजही टिकू नये. परिणामी इच्छाशक्ती असूनही आणि शालेय जीवनात हुशार असूनही अनेक मुलींना पुढील शिक्षण घेता आलेलं नाही, हे आजचं क्रूर वास्तव आहे. आणि याच प्रश्नांना उत्तर म्हणून उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वात हा क्रांतिकारक निर्णय विभागाने घेतला असल्याचं सांगितलं जात आहे. खरं पाहता या योजनेचा मूळ उद्देश व्यावसायिक शिक्षणात मुलींचा सहभाग वाढवणं असा होता. आपण सुरुवातीला बोललो त्याप्रमाणे मुलगी म्हणजे परक्याचं धन या विचारातून आजही अनेक मुली उच्च शिक्षणापासून वंचित ठेवल्या जातात. आणि याचे दूरगामी परिणाम पाहायचे झाले तर लग्न झाल्यानंतर कुटुंबावर किंवा नवऱ्यावर फायनान्शियली डिपेंडंट असल्याने अनेक स्त्रिया घरगुती हिंसाचाराच्या बळी ठरल्या आहेत. पण शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभ्या राहणाऱ्या मुलींसाठी लग्नानंतर कुटुंबावरच आर्थिक पातळीवर अवलंबून राहायची गरजच भासत नाही. अर्थात शिक्षण ही गोष्ट स्वाभिमान निर्माण करणारी आहेच, पण त्याही पुढे जाऊन मुलींनी व्यावसायिक शिक्षणात येणं ही गोष्ट अनेक पातळ्यांवर क्रांतिकारक ठरणारी बाब आहे. आणि या उच्च शिक्षणात सगळ्यात मोठी अडचण ठरते ती म्हणजे महाविद्यालयीन फी. सुरुवातीला ही योजना व्यावसायिक अभ्यासक्रमापुरती मर्यादित ठेवल्याने इतर शाखातील पात्र मुली वंचित राहत असल्याचे विभागाच्या लक्षात आले. पण लगेचच या योजनेची व्याप्ती वाढवून बिगर व्यावसायिक पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रम म्हणजे विज्ञान, कला, वाणिज्य शाखेतील कोर्सेस तसेच सर्व अकृषी विद्यापीठे यांनाही शंभर टक्के शुल्क माफी लागू करण्यात आली. केवळ इथेच न थांबता आणखीन पुढे जात माननीय मंत्री महोदय, उच्च व तंत्र शिक्षण विभाग यांच्या नेतृत्वाखाली ही योजना अजून विस्तारण्यात आली. आता नवीन आदेशानुसार या योजनेत तंत्रनिकेतन महाविद्यालय, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे तसेच विद्यापीठ उपकेंद्रातील मान्यताप्राप्त बिगर व्यावसायिक अभ्यासक्रम, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये विभाग, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध विकास व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय अभ्यासक्रमांचा समावेश करण्यात आला आहे. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे महिला व बाल विकास विभागाच्या सहा एप्रिल दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार संस्थात्मक व संस्था बाह्य वर्गातील अनाथ मुला-मुलींना या योजनेचा लाभ देण्याचे निश्चित केले गेले आहे. थोडक्यात केवळ पैसे नाहीत म्हणून पुढचं शिक्षण थांबलं अशी अवस्था एकाही गरजू विद्यार्थिनीवर येऊ नये याची काळजी घेण्याचा पुरेपूर प्रयत्न सातत्याने दिसून आला. आता आपण बघूयात अर्जाची प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रे काय लागतात. विद्यार्थिनींनी अर्ज भरताना उत्पन्न प्रमाणपत्र, महाराष्ट्र अधिवास प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र आणि आधार लिंक बँक खाते ही कागदपत्रे सादर करणं आवश्यक आहे. अर्ज महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने भरून त्याची प्रत व इतर आवश्यक कागदपत्रे महाविद्यालयाकडे द्यायची असून त्यानंतर ती महाविद्यालय पातळीवर तपासून मंजुरीसाठी पाठवली जातात. विद्यार्थिनींसाठी ही अर्ज प्रक्रिया सोपी व्हावी या हेतूने त्या संदर्भात लागणाऱ्या सुविधा कॅम्पसमध्येच उपलब्ध करून देण्याचं महाविद्यालयांना बंधनकारक करण्यात आलंय. जसं की अर्ज भरण्यासाठी विद्यार्थिनींना कम्प्युटर, इंटरनेट आणि प्रिंटर मोफत उपलब्ध करून देणे, अर्जासोबत जोडण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्यास मदत व्हावी यासाठी तहसीलदार आणि बँक अधिकाऱ्यांच्या सहाय्याने विशेष शिबिरे महाविद्यालयातच आयोजित करणे, अर्जामध्ये भरलेल्या माहितीची काळजीपूर्वक पडताळणी तसेच आवश्यक कागदपत्रे पोर्टलवर अपडेट केली आहेत का याची खात्री करणे, अर्ज नीट तपासून त्वरित प्राचार्यांकडे मंजुरीसाठी सादर करणे, अंमलबजावणी संबंधी प्रगती अहवाल पुणे विभागातील संयुक्त संचालक उच्च शिक्षण विभाग यांना सादर करणे. इतकेच नाही तर या सर्व कामात विद्यार्थिनींना शिष्यवृत्ती भरताना येणाऱ्या अडचणींचे समाधान करण्यासाठी महाविद्यालयातच नोडल अधिकारी नेमण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. आता तुम्ही विचाराल, ही शिष्यवृत्ती नेमकी मिळते कशी? मधल्यामध्ये काही गैरव्यवहार झाला तर? तुमचा प्रश्न अगदी नेमका आणि तुमची काळजी अगदी रास्त आहे. या योजनेअंतर्गत शिकवणी शुल्क सुरक्षितपणे संस्थेच्या बँक खात्यात तर परीक्षा शुल्क विद्यार्थिनींच्या आधार लिंक खात्यात थेट जमा केले जाते. एकूण पारदर्शक वितरण पद्धतीमुळे गरजू विद्यार्थिनींना याचा थेट लाभ होणार असल्याचे सांगितलं जात आहे. आता या योजनेविषयी जागरूकता मोहीम काय चालू आहे ते पाहू. पात्र विद्यार्थिनी या योजनेपासून वंचित राहणार नाहीत याची खात्री करण्यासाठी उच्च व तंत्र शिक्षण विभागाने महाविद्यालयांना स्पष्ट निर्देश दिले आहेत की या योजनेची माहिती महाविद्यालयांनी आपल्या संकेतस्थळावर, सूचना फलकांवर आणि सोशल मीडियावर प्रसिद्ध करायची आहे. आजवर अनेकदा असं दिसून आलंय की सरकारकडून एखादी योजना जाहीर होते पण लाभार्थ्यांना काही कारणांनी तिचा लाभ मिळण्यास अडचणी निर्माण होतात. अशा वेळी त्या योजनेची तपासणी करताना ती योजना राबवणारे तिची योग्य अंमलबजावणी करत आहेत की नाही ह्याची तपासणी करणंही तितकंच गरजेचं आहे. इथेही तसंच काहीसं झाल्याचं दिसून आलं. योजना लागू करण्याचे स्पष्ट आदेश असूनही काही संस्था महाविद्यालयांनी पात्र मुलींकडून प्रवेशावेळी शुल्क घेतल्याच्या तक्रारी समोर आल्या. यावर प्रतिसाद देत उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विद्यार्थिनी, शिक्षण संस्था आणि विद्यापीठांशी ऑनलाईन पद्धतीने जवळपास एकूण सतरा लाख विद्यार्थी, पालक आणि संस्थांचे प्रतिनिधी यांच्याशी संवाद साधून योजनेची कार्यपद्धती स्पष्ट केली आणि निर्देश न पाळणाऱ्यांवर कठोर कारवाईचा इशारा दिला. तथापि माननीय मंत्री महोदय तसेच संचालनालयाकडून वारंवार निर्देश दिले गेले असतानाही काही महाविद्यालये शिक्षण शुल्क घेत असल्याचे प्रकार घडले. या गोष्टींची तात्काळ नोंद घेत ज्या विद्यार्थिनींकडून शिक्षण शुल्क घेतले गेले आहे ते त्यांना त्वरित परत करण्याचे, तसेच अशा तक्रारी असणाऱ्या संस्था महाविद्यालयांविरुद्ध विभागीय सहसंचालक व कुलसचिव यांनी कडक कारवाई करण्याचे आदेश माननीय शिक्षण मंत्र्यांनी जारी केले. इतकेच नाही तर अशा घटना पुढे घडल्या तर संबंधित महाविद्यालय, संस्था यांच्या विरोधात तक्रार करण्यासाठी हे हेल्पलाईन नंबर आणि ऑनलाईन हेल्प डेस्क सुरू केले. हेल्पलाईन नंबर्स आणि हेल्प डेस्क लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तसंच तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. योजना आली पण नेमका लाभ किती जणींना मिळाला? तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे. आता आपण योजनेच्या अंतर्गत किती मुलींना लाभ मिळाला ते पाहू. शासकीय आकडेवारीनुसार शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एक लाख आठ हजार सातशे शेहेचाळीस मुलींनी अर्ज केला. तसेच शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये एक लाख छत्तीस हजार चारशे सत्तावन्न मुलींनी अर्ज केला. प्राप्त झालेल्या अर्जांवर कार्यवाही करून विभागाने अठरा कोटी एक्कावन्न लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे चौसष्ट रुपये इतकी रक्कम अदा केली आहे. थोडक्यात गेल्या दोन वर्षात साधारण अडीच लाख मुलींना याचा थेट फायदा मिळाला आहे. ही सगळी आकडेवारी इतकंच सांगत आहे की राज्यभरातील लाखो गरजू मुलींना या योजनेचा थेट फायदा होत असून हा आकडा दरवर्षी वाढत आहे. असे असूनही या योजनेमध्ये काही चॅलेंजेस असल्याचे लक्षात येत आहे. काही विद्यार्थिनी तसेच पालकांच्या तक्रारीवरून काही संस्था शिक्षण शुल्काशिवाय इतर प्रकारची शुल्क आकारत असल्याचे आढळून आले. पण याची नोंद घेऊन या अतिरिक्त शुल्कांवर नियंत्रण आणण्याचा प्रस्ताव विचाराधीन असून या व अशा इतर शुल्कांची परतफेड शिष्यवृत्ती योजनेत समाविष्ट करण्याची तजवीज लवकरच केली जाईल असंही सांगितलं जात आहे. महाराष्ट्र सरकारच्या या निर्णयामुळे आता अनेक गरजू मुलींचं शिक्षण हे केवळ पैसे नाहीत म्हणून थांबणार नाही आणि त्यांचं शैक्षणिक भविष्य अधिक सुरक्षित होईल. ही योजना फक्त एक आर्थिक मदत नाही तर त्यांच्या आयुष्यात बदल घडवणारी एक मोठी संधी आहे. त्यामुळे मुली शिक्षणात टिकून राहतील, चांगलं करिअर घडवतील आणि स्वतःच्या पायावर उभ्या राहतील. खर्चाचा भार कमी झाल्याने कुटुंबही त्यांना पुढे शिकवण्यास तयार होईल. लवकर लग्नासारखे अडथळेही कमी होतील आणि त्यांचा आत्मविश्वास वाढेल. पुढे जाऊन अशा मुली स्वतःसोबत कुटुंब आणि समाजाच्या प्रगतीसाठी हातभार लावतील असंही म्हटलं जात आहे. तर तुम्हाला सरकारच्या या क्रांतिकारी निर्णयाबद्दल काय वाटतंय हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला माहीत असलेल्या एका गरजू विद्यार्थिनीला हा व्हिडिओ नक्की पाठवा. न जाणो तुमच्या या एका छोट्याशा कृतीमुळे एका मुलीच्या शिक्षणासाठी मदत होईल. आणि अर्थातच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.